किशोर दाडागळे मी प्रॉपर संगमनेरून आलो आहे आम्ही संगमनेर तालुक्यामधले माळेगाव माळेगाव तालु ह्या गावात आलेलो आहे ह्या बाबांना आपण आपल्या कंपनीचं आमद्यूस दिलं होतं तर प्रथमतः बाबा आपल्याला त्यांची ओळख करून देतील आणि त्यांना काय प्रॉब्लेम होता आणि ह्या आम्लज्यूस मुळे त्यांना काय रिझल्ट आला बाबाच आपल्या त्यांच्या मुखातून आपल्याला सांगतील तर बाबा तुमचं नाव काय ना ना आहे काय प्रॉब्लेम होता तुम्हाला अटॅक आला होता म्हणजे अटॅक आला नेमकं काय झालं होतं अशा मुंग्या आहेत शेतमध्ये बरं मग ते औषध घेतल्यानंतर मला त्याने एकदम बरं बरं कोणतं औषध घेतलं तुम्ही हे ज्यूस ज्यूस घेतलं होतं हां बरं तुम्ही जेव्हा ॲटॅकला तुम्हाला इकडून प्रेशर अँबेलन्समध्ये मध्ये आणलं होतं पण मग तिथे गेल्या गेलं तुम्हाला म्हणजे दवाखान्या नेल्या आधी तुम्ही ज्यूस घेतलं ज्यूस घेतलं मग ज्यूस घेतलं तुम्हाला किती वेळामध्ये काय वाटलं पा पाच मिनटाचा पाच मिनटामध्ये फरक पडला म्हणजे नेमके फरक म्हणजे काय पडला ज्या ज्या मुंग्या येतात त्याच्या कव्ह बंद जाय म्हणजे जे छातीमध्ये ज्या मुंग्या वगैरे येत त्या ज्यूस घेतल्या तुमच्या थांबल्या किती ज्यूस तुम्ही पाच एम एल ज्यूस म्हणजे ज्यूस घेतल्या घेतल्या तुम्हाला त्या मुंग्या वगैरे थांबल्या मग त्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही प्रॉब्लेम होतोय का त्याचे गुडघे बिडगे दुखत होते थोडासा फरक पडला बरं म्हणजे गुडघ्याला पण फरक पडला मग आता जर तुम्हाला एवढा मोठा आजार होता अटॅक आला होता त्या अटॅकला तुम्ही लोकांना काय सांगता की ज्यूस घेतले पाहिजे की नाही घेतले पाहिजे घेतले पाहिजे पाहिजे बघा मित्रांनो म्हणजे बाबांना एवढा मोठा आजार झाला होता अटॅक आला होता अटॅकच्या मध्ये त्यांना आपण अमृत ज्यूस दिलं ऍडमिट करण्याच्या आधी एकच दिवस त्यांना दवाखान्यामध्ये ठेवलं दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज दिला आणि आज बाबा एकदम ठणठणीत बरे आहेत हे ज्यूस देऊन किती दिवस झाले तुम्हाला देऊन आणि अटॅक किती दिवस पूर्वी दिवशी अमृतज्यूसच्या माध्यमातून बाहेर आलं आणि ते आज चांगल्या पद्धतीने फिरतात आणि खातात पितात पण कुठल्या गोष्टी मध्ये पथ्य नाही काही नाही तर मी त्या सगळ्यांना सांगेल अमृत ज्यूस तुम्ही प्रत्येकाने घ्या त्यासाठी अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता माझा नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट सत्तावीस चोपन्न ओके सर